नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे 13 जानेवारी 2026, वार मंगळवार. तर आजचा धुळ्याचा लागण म्हैस बाजार तुम्हाला दाखवायला आलेलो आहे. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला जनलेल्या पण भेटतील आणि तोलावरच्या पण भेटतील आणि लागण म्हशी पण भेटतील. लागण म्हशी तुम्हाला 3 महिन्याचे, 3.5 महिन्याच्या, 2.5 महिन्याच्या, 5 महिन्याच्या, 6 महिन्याच्या अशा लागण म्हशी तुम्हाला या बाजारात भेटतील. पण सध्या बाजारामध्ये लागण म्हशी कमी येत आहेत, त्याच्यामुळे भाव जास्त आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 70, 75, 80, 90पर्यंत तुम्हाला लागण म्हशी भेटतील. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावरती पण भेटतात इथं आणि खालती पण भेटतात. पण तुम्हाला या ठिकाणी स्वतः येऊन चेक करून आणि त्यानंतर मग खरेदी करायची मित्रांनो, कारण की या बाजारामध्ये म्हशी येतात, शेतकऱ्यांच्या पण येतात. आधी जर तुम्ही आले तर शेतकऱ्यांच्या म्हशी बघा, शेतकऱ्यांच्या म्हशी तुम्हाला कमी भावात भेटतील, व्यापाऱ्यांकडून तुम्हाला थोडासा भाव जास्त द्यावा लागणार आहे. तर त्याच्यामुळे आधी तुम्ही स्वतः या, स्वतः बघा, बाजार पूर्ण फिरा आणि त्यानंतर मग ती म्हैस तुम्ही खरेदी करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लागण म्हैस जर घेतली तर या ठिकाणी चेक केली जाते, तर चेक केल्याशिवाय तुम्ही घेऊ नका मित्रांनो. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर आपण नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सोनू दादा, आजच्या बाजाराला किती होते मग आपल्याकडे?
तीन म्हशी होत्या, दोन विकल्या, आता ही एक.
बरं, म्हणजे सकाळमध्ये दोन विकून टाकल्या तुम्ही. बरं,
एक शेहेचाळीस लावलेली.
ही किती महिन्याची लागण आहे मग?
ही 4 महिने.
अरे, किधर गए चेक वाले?
4 महिन्याची आहे का?
चेक वाले कुठे गेले?
इथंच येत ना हो, इथंच येत.
हैं?
4 महिन्याची लागण आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. एक नंबर क्वालिटीची म्हशी आणि सोनू दादाकडे कंटिन्यू म्हशी राहतात.
लागेल
सोनदादाकडे.
चेक करून देणार का सोनू दादा हिला?
चेक करून, चेक करून 200, 250, 350 पण घेऊ.
चेक करून देणार. बरं, काय होणार हिचं सांगायला?
विश्वासू माणूस आहे एकमेव.
सांगायचे 80, 85,000 किंमत आहे.
सांगायला 85,000 आहे.
हो, मागणी झाली 66,000 रुपये.
बरं, 66,000ला मागणी झालेली आहे.
आपण 70,000 सांगितले.
बरं, तुम्ही फायनल 70 सांगितलेत का?
हो, युट्यूब मार्फत आले तर 68,000ची देऊन टाकू.
68,000ला फायनल देऊन टाकणार आहे यूट्यूब मार्फत जर आलं.
जापर लोक गावरान मसन विकतात, 60-65 आपण जापर देतो.
बरं बरं, जाफर देत आहे आणि प्युअर जाफर आहे मित्रांनो, पाहू शकता.
क्वालिटी एक
4 महिन्याची लागण आहे आणि फायनल 70पर्यंत 68,000मध्ये तुम्हाला ही म्हैस भेटणार आहे.
लोकांना एवढी किंमत नाही आहे.
बरं बरं,
जात भारी आहे, वस्तू नवी आहे.
क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि सोनू दादाकडे एक नंबर क्वालिटीचा माल असतो मित्रांनो. सकाळी सकाळी त्यांच्या 2 म्हशी विकल्या गेलेल्या आहेत, म्हणजे आता बाजार चालू होतोय त्याच्या आधीच 2 म्हशी विकल्या गेलेल्या आहेत त्यांच्यावाल्या. पहा, एकदम भारी आहे.
म्हणजे भक्त भरोश्यावर गिरायकात आपलं.
जर तुम्हाला घ्यायचे असेल त्यांचा नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही त्यांच्याकडून खरेदी करू शकता. सोनू दादा, आडे दिवस जर कोणी कोण फोन केला तर भेटून जाईल का त्याला म्हैस?
हो, मार्केट दिवशी आपला घरी माल जातच नाही, घरी विकलं, घरी जातच नाही माल, मार्केटला विकला जातो सर्व.
घरी असं आहे का? फक्त मार्केटच्या दिवशीच. बरं, तुमचं नाव नंबर सांगा.
9561196495, सोनू गवळी, चाळीसगाव.
बरं, तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ही म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर सोनू दादांना तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. 4 महिन्याची लागण आहे आता आणि पूर्ण चेक करून तुम्हाला ही म्हैस खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. चेक करून तुम्हाला या ठिकाणी म्हैस खरेदी करता येईल.
तीन होते.
हे पहा मित्रांनो,
मग मला बोल, आमकडे हलक्या म्हशी देऊ राहिला म्हणून.
जोडा मागताय का?
हा, जोडा जोडा.
जोडा मागते.
बरं, काय सांगितलं तुम्ही?
त्यांना 85चा भाव सांगितला.
85चा भाव.
हा, 6-6 महिन्याचे आहे.
बरं बरं 6-6 महिन्याचे.
बघून घ्यायच्या.
मग एक नंबर क्वालिटी ना.
जातीचे बच्चे.
बोल बोल ना, बोल ना.
जातीचे आहेत. मागा.
अरे ठेपा सांग रे, घ्या द्यास ना.
अरे चौदा नाही करा तुम्ही अशोक भाऊ.
त्या भाव गलत नाही मागत.
योच योच भाव आहे.
अरे मग तू हिशोब दा, तुझा असा वर गेला ना मग मी बी खाली येईन मग.
तोच भाव आहे तिचा.
तू नेमन सांग.
अरे घ्याचा भाव आहे ना, तुम्ही आता लावून नका धरता तुम्ही.
बाजारात फिरणार.
जाऊ दे, पांचटपणा करू नको, दे म्हशी.
घेशील का?
अरे घ्याचा भाव दे, लांब नको लावून
घेशील का ते गावरान मस्त सांगतो.
दे,
धरू.
बस, फक्त ही तुझी किंमत आहे.
पांचटपणा करू नको, म्हशी हिशोबानं माग, हिशोबानं.
हा म्हणून घेऊन जा. हा म्हण.
गलत गलत मागितल्या नाही म्हशी.
मी गलत सांगितलं का?
मन मोकळ्यानं दे, मन मोकळ्यानं म्हशी दे.
मी गलत सांगितलं का?
गलत सांगू राहिला तू.
तुला 2 रुपये रोजी वाचल म्हशी, सीझनच्या म्हशी
करतो काय, करतो काय, हिशोब दे, करतो काय?
अरे 4-4 महिने सांभाळणार नाही म्हशी.
द्यायच्या या भावानी.
लाईन दे रे, काय द्यायचे आला तर द्यायचे, नाही तर द्यायचे नाही.
लाईनच आहे, लाईनच आहे. अरे मला भेटेल नाही त्या त्या भावाच्या. ही फक्त तुझी किंमत आहे. 1000 2000 वाचले तरी देऊन टाकणार माणूस आहे मी, जास्त सौदा करणार.
अरे 4-4 महिने सांभाळले तीन काही राहू दे ना, म्हशी बी येतात, राहू दे ना.
अरे म्हशी बी आहे सीझन पोटावर मोज कवायच्या म्हशी
नाही
का येऊ राहिले?
सीझनच्या पालट्या त्या.
उंडाळा
नाही बस
उन्हाळा सांभाळले
काय करतो?
बस, याच्यात काही फरक पडणार नाही अशोक भाऊ.
म्हशी.
आता मी तुझी किंमत करू आलो आणि तू मला म्हणतो.
अरे दे रे, दे रे, जाऊ दे बाई.
आमचं जास्ती नाही आहे,
हा.
6-6 महिन्याचे आहेत मित्रांनो दोघी पहा.
जास्ती देऊ नको आम्हाला, हिशोबानच दे.
हा.
जे जगरी ती ते दे. बोल, लाईन दे, घ्या द्यायची.
बोल ना मग. तू हात दे पहिली, हात साफ करून घे पहिली, हात साफ करून घे.
मग तुला
तू टेपा देतो का?
तू हात साफ करून घे पहिली.
हात साफ केला म्या तुझ्याकडच.
काय यापर पाहिजे बघा बरं.
बोल बोल ना हिशोब.
बोललो मी, बस हा म्हणायचं आणि घेऊन जायच्या म्हशी, सौद्याचं काम नाही.
तुम्ही लईन देऊन टाका, जाऊ दे रे.
अरे चुकीची लाईन देऊ राहिला. 81,000 रुपये सांगू राहिला 381च्या भावानी.
नाही रे, मशीन पाहून सांग ना.
हा म्हशींचा कापतो बघ.
81च्या भावाने.
छोट्या मशीन.
एवढ्या हिशोबात कुणी देणार नाही मंडीमध्ये.
छोटल्या म्हशी आहेत रे, माल माल बी छोटा आहे ना.
माल मोठा
एवढ्या हिशोबात कुणी दिला तर फुकट देऊन टाकल मी म्हशी.
हलक्या मोठ्या म्हशी आहेत का तुझ्या काही? हा
अरे म्हशीवर नजर मारणं, जवानी बघ ना म्हशींची. तिने इतका पट्टा निघला तरी करून परत घेऊन ये ना म्हैस. म्हशीचं बघ, वस्तू बघ ना. खाली कान चानोटी कानात टिरप्या राहिले तरी घेऊ नको. घरची बोली राहील, घरची बोली राहील त्यांची.
फायनल कितीपर्यंत होतील?
किती मागताय ते? भाव सेट
75च्या भावाने.
75च्या भावाने मागताय.
75च्या भावाने. तुम्ही किती सांगितले मग?
81चा भाव.
81.
81च्या भावाने सांगितलं. मित्रांनो, 75च्या भावाने या ठिकाणी मागू राहिली. समोरच्या व्यापारी
म्हशी दोघी जवानीच्या
बरं,
अरे अशोक भाऊ.
म्हशी.
किती किती महिन्याचं आहे?
नाही रे, नाही, येऊ दे फिरून येऊ दे.
6-6 महिन्याचे, 6-6 महिन्याचे आहेत मित्रांनो, पाहू शकता.
येत नाही मी त्यांना म्हशी.
दादा, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
अंकुश गवळी, Chalisgaon, 8766762870.
Phone number. घरी पण आहेत का आपल्याकडे?
हा, घरी पण आपली गाडीच उतरती भाऊ
कुठली खरेदी
बरं बरं.
डायरेक्ट काटवाड.
आपल्याला?
हा,
कुठली खरेदी?
खरेदी कुठली आपली?
हे डायरेक्ट काटवाडचे आमराले.
काटवाडची का?
काटवाडची खरेदी.
बरं, तर बघू शकता मित्रांनो,
आमराली जंगलचा माल आहे आपला.
तर मित्रांनो,
तर मशीनची क्वालिटी चांगली आहे आणि चांगल्या गॅरंटीच्या म्हशी त्यांच्याकडे असतात. तर नक्की त्यांना संपर्क साधून तुम्ही लागण म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. चाळीसगावचे व्यापारी आहेत ते. या खांब्याला बांधून चेक केल्या जातात म्हशी. आता डॉक्टर आहे तिथं, तो चेक करतोय डॉक्टर तिकडं. 3 महिन्याची.
किती? 1,20,000.
1,20,000.
काही मागणी मागणी केली कोणी?
95.
95ला. किती आणलेले आहेत आपण आज?
आज चार आले, दोन याच्या बाकी.
बरं, ही 3 महिन्याची पक्की का?
हा, बरोबर. 3 महिन्याची आता.
3 महिन्याची लागण आहे मित्रांनो.
मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे.
मोठ्या मापाची म्हैस आहे.
वर दूध बी आहे तिला, 8 लिटर दूध बी.
दूध आहे का? 7 8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
दूध चालू आहे, 8 लिटर दूध चालू आहे.
पहा, 3 महिन्याची लागण आहे, 8 लिटर दूध चालू आहे.
वर रे पुढे वर काय
जवान गेले तू काटने वाला नहीं है.
चार चार चालू आहे का?
गेले गेले तुझे चारा आहे.
दूध बी चालू आहे, चार चार लिटर
बरं,
चार चार चालू आहे का?
चालू आहे.
4-4 लिटर आता सध्या चालू आहे मित्रांनो दूध.
दुसऱ्या जापायचे वगैरे.
दुसऱ्या जाप्याची वगैरे. काय फायनल किंमत सांगायला याची?
कमी असेल ना, 1,20,000 सांगायचे.
1.20मध्ये सांगायची, पण कमी जास्त होऊन जाणार जर गिऱ्हाईक आलं तर.
नाही नाही, जाऊ दे यार.
95ला मागितली गेली का?
मागू राहिले 95.
ए मोठा भाऊ, तू मला 2 रुपये तुझ्याकडून प्रेम आहे.
95ला मागितली. तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे.
भाऊ आहे ना तू माझा, भाऊ आहे ना,
95ला मागणी लागली तिला.
95ला मागू राहिले.
भाऊ आहे ना.
बरं बरं,
हा, घे पैसे देऊन दे.
मग कितीपर्यंत होईल जर फेडा?
80च्या पुढे जाईल ना, लाखच्या पुढं.
पेढीच्या पुढे द्यायची आपल्याला.
लाखाच्या पुढं.
अरे जाऊ दे, किती महिन्याची म्हैशी किरण यांना, किती महिन्याची म्हैशी?
लक्ष्मण गवळी.
Mobile number?
Mobile number
8788 244331.
8788
244331.
वर काय तिकडे वर पाहिजे.
मित्रांनो, ही 3 महिन्याची लागण होती, 1 लाखाला विकली गेलेली आहे. आपण पाहू शकता जाफराबादीमध्ये क्वालिटी चांगली असतात म्हशींच्या, तर तसा भाव पण असतो. तर ही म्हैस दिलेली आहे, 3 महिन्याची पक्की लागण होती, 1 लाखाला सौदा झालेला आहे. घेणारे कुठले होते आपले? हे नगरचे होते का?
नगर. नगरचे होते.
अहिल्या नगरहून गिऱ्हाईक आलेलं होतं मित्रांनो आणि त्यांनी खरेदी केलेली आहे 1 लाखामध्ये. 3 महिन्याची लागण होती फायनल. पाहू शकता तुम्ही म्हशीची क्वालिटी कशी आहे. इथं म्हशी भरपूर आलेल्या आहेत मित्रांनो. लागण म्हशी पण आहेत आणि तोलावरच्या पण आहेत आणि जनलेल्या पण आहेत. तर हा जो एरिया आहे एवढ्या एरियामध्ये तुम्हाला लागण म्हशी भेटतील आणि तिकडे थोड्याशा लागलेल्या म्हशी भेटतील तुम्हाला. म्हणजे जनलेल्या आणि तोलावरच्या ते त्या भागात आणि इकडच्या थोडासा गॅपमध्ये तुम्हाला लागण म्हशी भेटतील.
तू हात घेऊन ये फक्त, एवढी जवानी गेली भेटेल तर फुकट देऊन टाकेल मी म्हैस.
किती किती महिन्याच्या आहेत सेट?
अशा घेऊन घे थोड्या सगळे गोष्ट तुम्ही तिथं.
किती किती महिन्याच्या लागलेल्या आहेत? 4 महिन्याची का?
बाप्या तिला सरळ आगल मोठीला.
4 महिन्याची. काय किंमत सांगायला? हा दादा, सांगायला काय किंमत?
1.5 लाख रुपये सांग.
1.5 लाख रुपये का? 4 महिन्याची पक्की लागली आहे का? बरं, काही कमी जास्त होऊन जाईल का?
आले ते.
किती आणले आहेत?
कमी जास्त होईल ना.
किती आणले आहेत आज म्हशी?
दोन आणले.
2 आणले आहेत का?
अरे भाई.
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
विशाल गवळी, चाळीसगाव.
Phone number.
9607326207.
घरी पण आहेत का आपल्याकडे?
हा, घरी. ओ भाऊ.
तर मित्रांनो, लागण म्हैस आणलेली भावाने 2 आणलेले आहेत. तर आहे भाव वगैरे सांगितलेले आहेत, नंबर पण दिलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर त्यांना संपर्क तुम्ही करू शकता. ही 4 महिन्याची लागण सांगतोय भाऊ. म्हशी चांगल्या आलेल्या आहेत, मोठ्या मापाच्या आहेत, मीडियम मापाच्या पण आहेत. 4 महिन्याच्या, 6 महिन्याच्या आणि 3 महिन्याच्या, 3.5 महिन्याच्या अशा लागण म्हशी तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काही माहिती लागत असेल तर मला पर्सनली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ या ठिकाणी समाप्त होतो. जय जवान जय किसान, धन्यवाद.